सांगलीच्या कवठेमहांकाळ येथे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या नेत्याच्या पुतण्या गोळीबाराचा प्रयत्न, मात्र रिव्हॉल्व्हर लॉक झाल्याने गोळीच उडाली नाही. घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, हल्लेखोर पसार. सांगलीच्या कवठेमहांकाळमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या नेत्याच्या पुतण्यावर गोळीबाराचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. मात्र हल्लेखोराकडे असलेली रिव्हॉल्व्हर लॉक झाल्याने गोळीच उडाली नाही, त्यामुळे पुढचा अनर्थ टळला आहे. आणि ही घटना मात्र हल्ल्याचा प्रयत्न झालेल्या ठिकाणातील सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. हल्लेखोर मात्र या प्रकारानंतर प्र-, पसार झालेला आहे. कवठेमहांकाळ येथे शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे नेते दिनकर पाटील यांचा पुतण्या अभिजित पाटील याच्यावर अज्ञात तरुणाने गोळीबाराचा प्रयत्न केला, मात्र रिव्हॉल्व्हर लॉक झाल्याने गोळी उडाली नाही. रात्री कवठेमहांकाळ शहरातील एका मोबाईल शॉपीमध्ये हा प्रकार घडलाय. घटनेची शनिवारी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात नोंद नव्हती. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते दिनकर पाटील यांचे बंधू युवराज पाटील आणि त्यांचे पुत्र अभिजित पाटील रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ते तहसील कार्यालयासमोरील एका मोबाईल दुकानात आले होते. त्यावेळी एका अज्ञाताने दुकानात प्रवेश करीत रिव्हॉल्व्हरमधून त्यांच्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला, पण रिव्हॉल्व्हर लॉक झाल्याने गोळी उडाली नाही. यामुळे ते थोडक्यात बचावले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.